जय शिवराय मित्रांनो, आज आपल्या बुक रिडिंग कन्सिस्टन्सी चॅलेंजचा एकशे तीनवा दिवस आहे आणि आपण तेच बुक चालू करत आहे, अंतःअस्थि प्रारंभ. आणि आजची आजची तुम्ही डेट चेक करू शकता, ट्वेल्थ एप्रिल. आणि आजचा आपला टॉपिक आहे, आपली संगतच आपलं भविष्य ठरवते. चुकीच्या लोकांच्या संगतीत राहिल्याने एकतर आपले निर्णय चुकतात, निर्णय चुकल्याने आपण अपयशी होतो आणि अपयश झाल्यावर आपण नैराश्य, आपल्यामध्ये नैराश्य येते. आपली संगतच आपल्या भविष्याचा मार्ग ठरवत असते, कारण आपल्या सहवासात राहणाऱ्या राहणाऱ्या सहवासात राहणाऱ्या लोकांचे विचार, मूल्य आणि वर्तन आपल्यावर मोठा प्रभाव टाकत असते. आपण पुरात पुरातन काळापासून किंवा लहानपणापासून, आपल्या लहानपणापासून आपण एक गोष्ट ऐकत आलो की अंगराज कर्ण हा भरपूर महादानी आणि महारथी होता, पण तो चुकीच्या संगतीत संगतीत राहिल्यामुळे त्याच्या महानतेवर सुद्धा प्रश्न उभे केले गेले. जर तो पांडवांच्या साईडने लढला असता तर आज परिणाम वेगळा असता. त्याचप्रमाणे आज आज आपण छावा चित्रपट बघ बघितलेला आहे. त्या छावा चित्रपटामध्ये तुम्ही बघू शकता की कवी कलश यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत साथ दिली आणि आज त्यांचं नाव अजरामर झालेलं आहे. त्यामुळे चुकीच्या लाईक व्यक्तींच्या सहवासात राहिल्याने आपले विचार, वर्तन आणि निर्णय क्षमता नकारात्मक होऊ शकते. सकारात्मक संगतीच्या सहवात सहवासात राहिल्याने आपला आत्मविश्वास वाढतो आणि आपली निर्णय क्षमता सुधारते. त्यामुळे मित्रांनो, चुकीच्या संगतीपासून दूर राहण्यासाठी आपण कठोर निर्णय घ्या आणि आपल्या रिलेटेड जे लोक आहेत त्यांच्या संगतीत राहा आणि सतत पुढे जावा. जर तुम्ही दारू दारुड्याच्या संगतीत राहाल तर तुम्ही दारुडे व्हाल आणि जर तुम्ही एखाद्या बिझनेसमॅनच्या संगतीमध्ये राहाल तर तुम्ही नक्कीच यशस्वी बिझनेसमॅन व्हा. त्यामुळे आपला फ्रेंड सर्कल आणि तुमचे मित्र, परिवार, नातेवाईक हे त्या हे त्याप्रमाणे बनवा ज्याप्रमाणे तुम्ही स्वतःला बनवू इच्छिता. धन्यवाद मित्रांनो. तुम्ही माझं यूट्यूबचं चॅनेल फॉलो करू शकता, ट्विटर आणि तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता.